भाजप शिवसेनेची संयुक्त पत्रकार परिषद होती. मागे तुमचं बॅनर पाहतोय आम्ही, राष्ट्रवादीचं काही कुणी नेते पदाधिकारी दिसत नाही.
जिल्ह्याकडे त्यांचा अजून काही प्रस्ताव तसा युतीच्या संदर्भात प्राप्त अजूनपर्यंत नव्हता, त्याच्यामुळे या वाटाघाटींमध्ये त्यांच्याकडनं अजून समन्वयाची भूमिका न आल्यामुळे इथं आम्ही भाजपा आणि शिवसेना करायचा युती करायचा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यांचा न नशिराबादला एक प्रस्ताव आलेला आहे, त्याच्यावर सकारात्मक विचार चालू आहे. जिथं जिथं ज्यांचे प्रस्ताव असतील तिथं आम्ही विचार करू आणि काही ठिकाणी त्यांना वेगळं लढायचे असेल तर स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्वावरती विषय सोडले आहेत आणि कदाचित त्यांचा निर्णय वेगळा असू शकतो, म्हणून ते आलेले नाहीत असं समजायचं की ते आता कदाचित सोबत येणार नाही. आले तर त्यावेळेस स्थानिक आमदार आणि आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ.
दादा, आपण आज पारो पारोळा आणि एरंडोल युती, भाजप आणि शिवसेनेच्या युती संदर्भात घोषणा केलेली आहे, काय सांगाल?
झाली ना युती, आमची युतीची घोषणा ठरली, आमचं जागा वाटपाचं सूत्र संपलं आहे, नगराध्यक्ष कोणी कसा घ्यावा, पारोळ्याचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल, एरंडोलचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पुढील काळामध्ये जागेंच्या वाटाघाटी कशा करायच्या काय, जवळजवळ हे आमचं सूत्र ठरलेलं आहे. खाली स्थानिक पदाधिकारी हे सगळे प्रमुख लोक हे संघटनेच्या माध्यमातून एकत्र बसून आता त्याच्यातला एकदा चर्चा करून एक दोन राऊंड झाल्यानंतर आमदार साहेब आम्ही बसू, तिथं काही अडचण आली तर गिरीश भवनकडे जाऊ, तिथं काही अडचणी सॉल्व्ह झाली तर प्रदेशावरून त्या सोडू, पण युती करायचा हा निर्णय आमचा झाला आहे. ती काही फार गोष्ट नवीन नाही आहे, त्यांनी अनेक बँकांची अशी फसवणूक केली आहे. म्हणजे अगदी माझ्याकडे काही गंभीर तक्रारी त्यांच्या अनेक लोकांच्या आलेल्या आहेत, मी वारंवार सांगतो आणि या संदर्भात तर मला अजून सविस्तर माहिती नाही आहे. मी प्रवासात असताना मला आजच मीडियातनं कळालं, बातमी आली की त्यांच्यावर काहीतरी साडेपाच कोटी पाच कोटी तीस लाखाचा त्यांनी मशिनरी विकून टाकल्यात परस्पर बँकेच्या, ज्याच्यावर कर्ज घेतलं, हायपोथिकेट केलेल्या. मी त्यातली सविस्तर माहिती घेऊन त्याच्यावर बोलणं.
तयार झाले. नेमकी कोणत्या गोष्टींवर तुम्ही तडजोड केलेली आहे असं म्हणता येईल?
पहिले तर तुमचा प्रश्न असा आहे की जुना अनुभव तुम्हाला भाजपाचा किंवा भारतीय जनता पार्टीचा खराब आहे असं जर आपण म्हणत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण की काही ठराविक मुठभर पदाधिकारी किंवा काही विशिष्ट पदाधिकारी म्हणजे भारतीय जनता पार्टी नसते. दोन हजार एकोणावीस असेल, दोन हजार चोवीस असेल, या दोघी Election ला भारतीय जनता पार्टीचा मूळ जो क्रेडर पक्ष आहे त्या पक्षातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हे माझं काम अत्यंत निस्सीमपणे आणि मनोभावे केलेलं आहे. त्याच्यामुळेच मला एवढा मोठा विजय प्राप्त कर करता आलेला आहे. म्हणून ही युती करण्याचं तात्पर्य असं आहे की जेव्हा आम्ही मोठे Election युतीमध्ये लढतो आणि खालचे Election लढत असताना एक सामान्य कार्यकर्त्याचं ते Election असतं आणि सामान्य कार्यकर्त्याच्या आणि आमच्या सहकाराच्या Election ला आम्ही युती तोडून त्याला वाऱ्यावर सोडायची ही भूमिका मला काही पटली नाही आणि मी ती भूमिका आदरणीय आमचे नेते गुलाबभाऊ असतील, आबासाहेब असतील, गिरीश भाऊ असतील, मंगेशदादा असतील, मंगेशदादांकडे तर मी स्वतः जाऊन युतीचा प्रस्ताव दिला, दादांनी देखील त्याला मान्यता दिली आणि मान्यता दिल्यानंतर आम्ही एक सामंजस्याने ठरवलं की कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय न होऊ देता आपण आपल्या भूमिका क्लिअर ठेवून पारोळ्याचे नगराध्यक्षपदाची जागा ही शिवसेनेला सोडली, एरंडोलची जागा ही आपण त्या अनुषंगाने बी जे पीला सोडली आणि खालची जी जागा वाटपची चर्चा आहे ती देखील आम्ही स्थानिक पातळीवर बसवून सर्व स्थानिक नेते मंडळी बसून लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर तिढा आम्ही सोडवू.
उमेदवारांच्या नावं सांगता येतील का? संभाव्य उमेदवार जे आहेत पुढचे.
नाही, मी माझा सांगू शकतो, भाजपाचा नाही सांगू शकणार.
तुमचं तर सांगा, तुमच्या पक्षात
तुमचा तर सांगा.
नाही, मा माझ्या पक्षातर्फे पारोळ्यातून आम्ही आमचे जुने सहकारी आहेत चंद्रकांत पाटील म्हणून माजी नगराध्यक्ष, त्यांची उमेदवारी आम्ही देतोय
पत्रकार परिषद झाली. संयुक्त
दादा तुमच्या
नगराध्यक्षपदासाठी.
पत्रकार परिषदेमध्ये दोघं नावं डिक्लेअर का नाही होते?
दादा दादा तुमचा थांब रे थांब.
नाही, ते प्रत्येक पक्षाची ही विशिष्ट आचारसंहिता असते, त्यांच्या पक्षाचं.
तुमचा उमेदवार कोण आहे? कुठला? नगरात पारोळा पारोळा एरंड एरंड
एरंडोलचा एरंडोलचा.
एरंडोलला आमचे डॉक्टर आहेत तिथं,
कोण?
डॉक्टरांचं नरेंद्र ठाकूरजी, आम्ही त्यांनाच उमेदवारी तिथं देतोय.
नरेंद्र ठाकूर.
म्हणजे तिथला पण आमचा उमेदवार जवळजवळ हा निश्चित आहे, पण त्याची आम्हाला वरतून परवानगी घ्यावी लागेल. परवानगी आल्यानंतर त्याची आम्ही अधिकृत घोषणा आम्ही तिथं करू.
आजची जी संयुक्त पत्रकार परिषद झाली.
दादा राष्ट्रवादी आज या ठिकाणी नाही आहे.
हां,
भाजपाने तर त्यांची भूमिका स्पष्ट केली, तुमची काय भूमिका आहे?
कशाच्या संदर्भात?
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी नाहीये या ठिकाणी उपस्थित.
राष्ट्रवादी
दादा, बसून द्या ना, बसून द्या ना, बसून द्या ना.
बसून बसून बसून.
भाजपाने तर त्यांची भूमिका स्पष्ट केली,
अमोल दादा,
स्टार्ट घ्यायचे रे पाच.
तुमची काय भूमिका आहे?
जर राष्ट्रवादीने युती संदर्भात जर एक पाऊल पुढे टाकलं तर तुमची भूमिका काय असेल शिवसेनेची?
कसं असतं, वेळोवेळी प्रत्येक गोष्ट केली गेली पाहिजे. ज्या वेळेला आम्हाला एकमेकांना प्रस्ताव द्यायचे होते त्यावेळेला भाजपा आणि शिवसेनेने एकमेकांना प्रस्ताव दिले, ते प्रस्ताव ॲक्सेप्ट झाले आणि त्याच्यानुसार युती झाली. आजपर्यंत माझ्याकडे किंवा दादांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाकडे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नसल्यामुळे आम्ही त्या युतीवरती आता विचार करू शकणार नाही.
दादा, पण महायुतीमध्ये तुम्ही आहात, राज्याच्या सत्तेत सोबत आहात, तर तुमचंही कर्तव्य होतं एक वेळ त्यांचा शब्द विचारणं. तुमच्याकडून काय शब्द गेला नाही?
आणि शब्द जाण्याचा विषय नसतो, संवाद हा महत्त्वाचा असतो. संवाद जर दोघांमध्ये असेल तर युती होईल, संवाद नसेल तर युती कशी होईल? आमच्यामध्ये संवाद होता म्हणून ती युती झाली.
त्यांच्याशी संवादही नाही का काही असं किंवा प्राथमिक बोलणीही झाली नाही.
आमच्याशी त्यांनी केला नाही ना, नाही प्राथमिक बोलणं
मंगेश दादांनी आता म्हटलंय की त्यांच्याकडनं जर आलं तर आम्ही वरिष्ठांशी चर्चा करू, विचार विनिमय करू. तुम्ही मात्र दरवाजे बंद केला तर.
ते जर सकारात्मक राहिले.
नाही, दरवाजे बंद करण्याचा विषय नाही. आता वेळ निघून गेली ना, दोन दिवस फॉर्म भरायचे उरलेले आहेत. आता केव्हा प्रस्ताव येईल, केव्हा तो वरती जाईल.